प्रादेशिक विद्या प्राधिकरण रविनगर नागपूर, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद वाशिम, मुख्याध्यापक संघ वाशिम, विज्ञान अध्यापक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने दहा व अकरा जानेवारी रोजी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन भावना पब्लिक स्कूल देवगाव, तालुका रिसोड येथे करण्यात आले. खासदार भावनाताई गवळी यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी दहा प्रयोगांची निवड राज्यस्तरीय प्रदर्शनीकरिता करण्यात आलेली आहे. प्रदर्शनाच्या समारोप व बक्षीस वितरण कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून भावना पब्लिक स्कूल देवगाव भावना पब्लिक स्कूल देगाव या संस्थेच्या अध्यक्षा तथा वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार विजय जाधव, पदवीधर आमदार धीरज लिंगाडे, जिल्हा परिषद सदस्या पूजा अमोल भुतेकर, भाजपचे ज्येष्ठ मार्गदर्शक तानाजी पवार, शिवसेनेचे भागवतराव गवळी, योजना शिक्षणाधिकारी गजानन डाबेराव, उपशिक्षणाधिकारी आकाश आहाडे, रिसोड पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी बद्रीनाथ कोकाटे, भावना पब्लिक स्कूलचे प्राचार्य अब्दुल गफूर मनियाल, लायसियम स्कूलचे प्राचार्य बैजू चव्हाण, प्राचार्य जाधव, प्रभारी विज्ञान पर्यवेक्षक ललित भुरे, विना अनुदानित ज्युनियर कॉलेज संघटनेचे प्रशांत कंवर, गणेश भाकरे, तसेच विदर्भ विज्ञान अध्यापक मंडळाचे सचिव विजय भड, विज्ञान अध्यापक मंडळाचे संतोष गिरे, अरविंद ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर प्रदर्शनीमध्ये प्राथमिक गटात अठ्ठावीस, माध्यमिक गटात सत्तावीस, शिक्षक गटात चौदा अशा एकूण एकोणसत्तर प्रतिकृतींची मांडणी करण्यात आली होती. सदर प्रदर्शनात प्राथमिक विद्यार्थी गटात आर जे प्रायमरी स्कूल कारंजाचे स्पर्श भीमराव तायडे यांनी सादर केलेल्या युजेस ऑफ पुल्ली या प्रतिकृतीला प्रथम क्रमांक, अटल बिहारी वाजपेयी शाळा जिल्हा परिषद साखरा येथील कुमारी श्रद्धा गणेश ढोबळे हिने सादर केलेल्या इनोव्हेटिव्ह बोर्ड या प्रतिकृतीला द्वितीय क्रमांक, तर तृतीय क्रमांक भावना पब्लिक स्कूल देगाव चा वेदांत गणेश सरोदे याने सादर केलेल्या ग्रीन टेक्नॉलॉजी या प्रतिकृतीने प्राप्त केलेला आहे. माध्यमिक विद्यार्थी गटामध्ये ब्ल्यूचिप कॉन्व्हेंट कारंजाचा यश राऊत याचा हायब्रिड ॲग्रो रोबो या प्रतिकृतीला प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक जिजामाता विद्यालय अनसिंगच्या आनंदी संदीप मुसळे हिच्या स्पेक्ट्रोस्कोप, तृतीय क्रमांक इंडिया फाउंडेशन स्कूल चिंचाळाच्या शंतनू जगल राऊत यांनी तयार केलेल्या ॲग्रिकल्चर हेल्पर या प्रतिकृतीचा समावेश आहे. दिव्यांग प्राथमिक गटामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोस्ता तालुका मानोरा येथील यशराज कैलास राठोड यांच्या आपत्ती व्यवस्थापन या प्रतिकृतीला प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. शैक्षणिक साहित्य निर्मिती गटामध्ये प्राथमिक शिक्षकांमधून प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा जयपूरचे शिक्षक राहुल दादाराव गुळदे यांच्या खेळातून गणित विज्ञान या शैक्षणिक साहित्याला प्राप्त झालेला आहे. माध्यमिक शिक्षकांमधून श्री शिवाजी विद्यालय गोभनीचे शिक्षक सुरेश तेजराव केनवडकर यांच्या शैक्षणिक साहित्याची शाळा या शैक्षणिक साहित्याला प्रथम क्रमांक प्राप्त झाला.
प्रयोगशाळा परिचर गटामधून डॉक्टर अल्लामा इक्बाल उर्दू हायस्कूल रिसोडचे प्रयोगशाळा परिचर अब्दुल मन्नान अब्दुल नबी यांनी तयार केलेल्या प्रयोगातून शिकूया विज्ञान या साधनाला प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. या सर्व प्रतिकृतीची व साहित्यांची निवड राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीकरिता झालेली आहे. वाशिम राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात करण्यात येणार आहे. या सर्व विजेत्या बालशास्त्रज्ञांना व त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांना सन्मानचित्र, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.